डिजिटल युग आलंय. U P I, नेट बँकिंग, मोबाईल पेमेंट्स यामुळे व्यवहार झपाट्याने सोपे झालेत. पण अजूनही एटीएमवर लोकांच्या रांगा लागतात, कारण हवी तेवढी रोकड हवी तेव्हा लगेच मिळते. पण आता ही सोय थोडी महागात पडणार आहे. हो, कारण एक मे पासून एटीएम चार्जेसमध्ये थेट वाढ होणार आहे. म्हणजे जर तुम्ही तुमच्या बँकेच्या नाही तर दुसऱ्या बँकेच्या एटीएम मधून पैसे काढले तर सतरा रुपयांऐवजी आता एकोणीस रुपये चार्ज आहे. आणि केवळ पैसेच नाही तर बॅलन्स चेक सुद्धा कराल तर त्याचेही दर वाढले, सात रुपयांऐवजी आता नऊ रुपये. मेट्रो शहरांमध्ये अजूनही पाच मोफत ट्रान्झॅक्शनसाठी मर्यादा आहे आणि नॉन मेट्रोमध्ये फक्त तीन. त्यानंतर प्रत्येक वेळी हा वाढलेला चार्ज लागू होणार आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की ज्यांच्याकडे स्वतःचं एटीएम नेटवर्क नाही अशा लहान सहकारी बँका किंवा ग्रामीण भागातल्या पतसंस्था, त्यांचे ग्राहक भरपूर फटक्यात येणार आहेत. आणि याचा फायदा कोणाला? एटीएम ऑपरेट करणाऱ्या कंपन्या म्हणतात की आमचा खर्च वाढलाय, इंटरचेंज फीज वाढवा. आणि आरबीआयनेही त्यांना ग्रीन सिग्नल दिलाय. म्हणजे साधं पैसे काढणं सुद्धा आता प्लान करून करावं लागणार आहे. पण पर्याय आहेत. डिजिटल व्यवहार करा, UPI वापरा, झटपट, सुरक्षित आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्री. एटीएम वापरणं चुकीचं नाहीये, पण अनावश्यक चार्जेस टाळायचे असतील तर थोडं स्मार्ट व्हावंच लागेल. तुमच्या बँकेचाच एटीएम वापरायचा प्रयत्न करा आणि डिजिटल व्यवहारांना प्राधान्य द्या. शेवटी पैशांवर तुमचं नियंत्रण असलं पाहिजे, बँकेचं नाही. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.